मालवाहतूक रेल्वेला धडकून एकाचा दुर्दैवी मृत्यू. ओळखीचं कुणी असल्यास लोहमार्ग पोलिसांशी संपर्क साधण्याचं केले आवाहन. सकाळी 11:30च्या सुमारास मिरज रेल्वे लोहमार्ग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वयस्कर व्यक्ती मालवाहूक रेल्वेला धडक होऊन मयत झाल्याची घटना घडली आहे. मयत व्यक्तीची ओळख पटली नसून व्यक्तीच्या अंगावरती निळ्या कलरचा डॉमिनोज कंपनीचा टी शर्ट, काळी कलरची पॅन्ट, रंग सावळा, पायामध्ये सॉक्स व पायाला जखमा दिसत आहेत. पायामध्ये असलेले सँडल हे उंच टाचेचं दिसून येत आहे. तरी आपल्या ओळखीचं कुणी असल्यास लोहमार्ग पोलीस ठाण्याशी संपर्क साधा. अपघात झाल्याची माहिती सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक सांगली यांना दिला असता घटनास्थळी पोलीस व स्पेशल रेस्क्यू फोर्स येऊन घटनास्थळीचा पंचनामा करून मृतदेह मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. पुढील तपास लोहमार्ग पोलीस ठाणे करत आहेत. पोलीस तपास अंमलदार RR Bhosale, mobile number 8625099472 यांच्याशी संपर्क साधावा. बचाव पथक स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक कैलास वडर, आकाश कोलप, महेश गव्हाणे, अमीर नदाफ, सचिन माळी आदी हजर होते.